श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वच अमावस्येला कोणते पदार्थ खाऊ नयेत ही गोष्ट अनेकांना साधी वाटते, पण प्रत्यक्षात ती आयुर्वेद, ज्योतिष आणि आध्यात्मिक तत्त्वज्ञानाशी जोडलेली आहे. चला तर मग सविस्तर, गूढ आणि महत्त्वपूर्ण माहिती बघूयात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. अमावस्या म्हणजे अंधाराची रात्र, चंद्र नसणे नसलेली रात्र. या दिवशी चंद्राची ऊर्जा अत्यंत कमी होते. तमोगुण आणि रजोगुण वाढतात. वातावरणात नकारात्मक कंपनं वाढतात. म्हणून या दिवशी घेतलेला आहार मन, शरीर आणि आत्म्यावर थेट परिणाम करतो. अमावस्येला कोणता पदार्थ खाऊ नये तर ती सविस्तर माहिती बघूयात. तर पहिला आहे मांसाहार, म्हणजे जसं की मटण असेल, मासे असतील, अंडी इत्यादी. मांसाहार तामसी व रजसी आहारात मोडतो. अमावस्येला तामसिक शक्तींचा प्रभाव जा अधिक जास्त असतो. त्यात हे पदार्थ घेतल्यास शरीरात जडपणा, आळस, मानसिक चंचलता आणि नकारात्मकता वाढते. पितृकर्म, जप, तप, ध्यान करताना अशा आहारांमुळे मन स्थिर राहत नाही. दुसरा आहे कांदा आणि लसूण. हे पदार्थ तामसिक आणि राजसिक आहेत. ते शरीरातील अग्नी म्हणजे पित्त वाढवतात आणि काम, राग आणि अस्थिरता वाढवतात. धर्मशास्त्रानुसार कांदा, लसूण हे पितृ नव्हे तर भूतगणांना प्रिय मानले जातात. म्हणून अमावस्येला त्यांचे सेवन निषिद्ध आहे. तिसरा आहे मद्य, तंबाखू, पान मसाला, सिगारेट. हे पदार्थ शरीरात विष निर्माण करतात आणि मन असंतुलित करतात. आध्यात्मिक परिणाम म्हणजे या दिवशी नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव अधिक असल्याने हे पदार्थ त्या ऊर्जांना आमंत्रण देतात असे शास्त्रात म्हटले आहे. त्यामुळे अशा दिवशी हे सेवन करणे अत्यंत टाळावे. त्याच्यानंतर चौथा आहे आंबवलेले पदार्थ, म्हणजे जसे की इडली असेल, डोसा असेल, दही असेल, आंबट ताक असेल किंवा लोणचं असेल. अमावस्येच्या दिवशी पचनशक्ती थोडी मंदावते. आंबवलेले पदार्थ आम्ल वाढवतात. त्यामुळे अपचन, आम आमवात किंवा पित्तदोष निर्माण होऊ शकतो. त्यामुळे शरीरात जडपणा, सुस्ती, चिडचिड वाढते. त्याचबरोबर जड तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे अमावस्येला शरीरातील पाण्याचे प्रमाण व चंद्रतत्व कमी असल्याने पचन मंदावते. आळस, थकवा, सुस्ती आणि मनातील उदासी वाढते. अशुद्ध, कालबाह्य किंवा रात्रभर ठेवलेले अन्न खाऊ नये, म्हणजे अशा अन्नात जीवाणू व नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. चंद्रप्रकाश नसल्याने प्राणशक्ती कमी असते.
त्यामुळे अशुद्ध अन्न शरीराला हानिकारक ठरू शकते. अमावस्येला काय खावावे तर मूगडाळ खिचडी, फुलके, तूप भात तुम्ही सेवन करू शकता. त्याचबरोबर फळे म्हणजे केळी असतील, सफरचंद, डाळिंब, पेरू, नारळ हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तूप, दूध हे सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर तिळाचे दान, गूळ, तूप, पाणी, खजूर, फळे, पाणी, थोडे दूध, तुपात भाजवलेले ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही ह्या दिवशी खाऊ शकता. अमावस्या ही आत्मचिंतन आणि अंतर्मन शुद्धीसाठी सर्वोत्तम वेळ आहे. या दिवशी शुद्ध आहार घेतल्याने मन स्थिर राहते, ध्यान किंवा पितृकर्म यशस्वी होते, नकारात्मक ऊर्जा दूर राहते, शरीरातील दोष म्हणजे वात, पित्त, कफ संतुलित राहतात. थोडी दुर्मिळ माहिती आहे, पण दक्षिण भारतात अमावस्येला आती अमावस्या म्हणून काही औषधी वनस्पतींचे काढे पिण्याची परंपरा आहे. यामुळे वर्षभर रोगप्रतिकारक शक्ती टिकते. त्याचबरोबर पितृतर्पणात तीळ व पाणी वापरण्यामागचे कारण म्हणजे तीळ हे नकारात्मक ऊर्जा शोषणारे धान्य आहे. मांसाहार का खाऊ नये तर हे तामसी प्रवृत्ती वाढते. कांदा का खाऊ नये तर ध्यान व जपात अडथळा निर्माण होतो. त्याचबरोबर मद्य व तंबाखू खाल्ल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. आंबवलेले पदार्थ खाल्ल्याने पचनशक्ती कमी होते. रात्रभर ठेवलेले अन्न खाल्ल्यामुळे दूषित व हानिकारक श शरीराला होऊ शकतं. तर ही हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.